म्हणतात त्यांच्याकडे तीन पक्ष आहेत, ते म्हणतात मी पण विजयी होईल.
आणि नेते तुमच्याकडे आहेत, पण कार्यकर्ते जे मतदार आहेत ते आमच्याकडे आहेत असं अमोल कोल्हे सांगत आहे. मतदार तुमच्याकडे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हे जनतेनं, सगळ्या जनतेला माहिती आहे. मला बडबड करायची नाही, पोपटपंची करायची नाही, मी वस्तुस्थितीवर बोलतो. हे बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये किंवा निवडणूक नसेल तेव्हासुद्धा, निवडणूक असेल पण आता योगायोगानं आज पुण्यामुळं आणि आम्ही सगळे उमेदवार ह्या परिसरात असल्यामुळं मार्केट यार्डामध्ये येणं, व्यापाऱ्यांना भेटणं आणि त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना भेटणं हे आमचं नेहमीच असतं. मी वाशी मार्केट असेल किंवा हे मार्केट असेल किंवा बाकी जुन्नर मार्केट, सगळ्या मार्केटमध्ये जाऊन शेतकरी आणि व्यापारी यांच्याशी संबंध ठेवून असतो. इतर वेळीसुद्धा शेतकऱ्यांचे काही अडचणी असतील, व्यापाऱ्यांच्या काही अडचणी असतील, ते सोडवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. फक्त निवडणुकीपुरतं येत नाही, तर एरवीसुद्धा असतो.
तुम्ही म्हटले की 3 लाखाची लीड तुम्ही निवडून येणार, कसं गणित जुळल?
हे बघा, 3 लाखाचं लीड.
तुम्ही दादा मार्केट यार्डमध्ये आलायत, व्यापाऱ्यांना भेटणार आहे. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार येऊन गेले, कशा पद्धतीने?
हे बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये किंवा निवडणूक नसेल तेव्हासुद्धा, निवडणूक असेल किंवा नसेल, पण आता योगायोगानं आज पुण्यामध्ये असल्यामुळं आणि आम्ही सगळे उमेदवार ह्या परिसरात असल्यामुळं मार्केट यार्डामध्ये येणं, व्यापाऱ्यांना भेटणं आणि त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांना भेटणं हे आमचं नेहमीच असतं. मी वाशी मार्केट असेल किंवा हे मार्केट असेल किंवा बाकी जुन्नर मार्केट, सगळ्या मार्केटमध्ये जाऊन शेतकरी आणि व्यापारी यांच्याशी संबंध ठेवून असतो. इतर वेळीसुद्धा शेतकऱ्यांचे काही अडचणी असतील, व्यापाऱ्यांच्या काही अडचणी असतील, ते सोडवण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो. फक्त निवडणुकीपुरतं येत नाही, तर एरवीसुद्धा असतो.
तुम्ही म्हटले की 3 लाखाची लीड तुम्ही निवडून येणार, कसं गणित जुळल?
हे बघा, 3 लाखाचं लीड कसं येणार हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 2014ला ज्या पद्धतीनं मी ही निवडणूक जिंकलो होतो, हडपसर असेल, भोसरी असेल, त्या भागामध्ये जवळजवळ लाखा लाखाच्या फरकानं मी निवडून आलो, म्हणजे मताधिक्य मिळालं होतं. ह्या वेळेला तिथं हडपसर आणि भोसरी ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये किमान किमान 1-1 लाखाचं लीड मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि मी इतर मतदारसंघामध्ये सगळं धरलं तर 3.5 लाखाच्या वर ही माझी आघाडी असेल.
कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यांच्या विरोधात आम्ही लढायचो तो काँग्रेस पक्ष आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकत्र आहे, भाजप पण एकत्र आहे. मग तिन्ही पक्ष एकत्र आल्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे महायुतीची आणि इथं आमचा वोट बेस असल्यामुळं इथं कुठल्याही परिस्थितीत 3.5 लाखाच्या खाली आम्ही येत नाही.
खासदार अमोल कोल्हे म्हणतात त्यांच्याकडेही तीन पक्ष आहेत, ते म्हणतात मी पण विजयी होईल.
नेते आणि नेते तुमच्याकडे आहेत, पण कार्यकर्ते जे मतदार आहेत ते आमच्याकडे आहेत असं अमोल कोल्हे सांगत आहे. मतदार तुमच्याकडे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हे जनतेनं, सगळ्या जनतेला माहिती आहे. मला बडबड करायची नाही, पोपटपंची करायची नाही, मी वस्तुस्थितीवर बोलतो.
वेळोवेळी टीका होती तुमच्यावर, तुम्ही काम केले नाही.
मी काल कामं केली नाही, अरे निवडून त्याला दिलं आणि मी कामं करायची.
कामं केले नाही पूर्वी पूर्वी
अरे पूर्वी जी कामं केली तेच कामावर तो पुन्हा निवडून आलाय ना. आता जे प्रचारामध्ये त्यांच्या अहवालामध्ये छापून आलंय ती मी केलेल्या कामामुळेच तीच कामं तशीच्या तशी उचलून टाकली. त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 2019ला जो जाहीरनामा दिला, कोणी बघावं, तुम्ही शोधपत्रिका पत्रकारिता करा आणि त्यांचा जाहीरनामा 2019चा बघून घ्या, एकही सिंगल सिंगल एकही काम त्यानं पूर्ण केलेलं नाही.
पण आमदारांनाही धमक्या दिल्या जात आहेत कार्यक्रमातून की पुढे विधानसभेच्या निवडणुका आहेत राष्ट्रवादीच्या, तुमच्या आमदारांना, हा
तुमच्या भागातून अनेक भाजपचे नेते सुद्धा प्रवेश करतात राष्ट्रवादी.
नाही, ठीक आहे. आता तो आमदारांचा प्रश्न घेऊ की भाजपचा घेऊ? <laughs>
दोन्ही घ्या.
आमदारांचं
हे बघा, कुठल्याही आमदारांना कोणी टीका करायची गरज नाही. मतदार आमच्याबरोबर असल्यावर तर आमदारांना कोणाला धमक्या द्यायची काय पक्षांमध्ये, आणि तोच हाच प्रकार आहे. राहिला प्रकार जे लोक जातात येतात सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं फरक पडत नाही, कारण पूर्ण गेलेल्याची स्पेस भरून येते.
पाटील साहेब,
राष्ट्रवादीचे ते संकटमोचक म्हणून ओळखलं जातं सध्या, त्यांना संकटमोचक म्हणून ओळखतं. खरंच संकटमोचक आहेत का ते?
संकटमोचक सध्या संकटात आहे हे त्यांना माहिती आहे, म्हणून कुठंतरी हवा निर्माण करतात, कुठंतरी आर्टिफिशियल वातावरण निर्माण करतात, पण ते वस्तुस्थिती की ते संकटात आहे.
शरद पवारांनी जे वक्तव्य केलं, अर्थात ते तुम्ही ऐकलंही असेल सुनेत्रा पवारांबद्दलचं, काय प्रतिक्रिया आहे तुमची असं वक्तव्य करणं सुनेत्रा?
आता हे प्रकार जुना, त्यांच्यावर काय प्रतिक्रिया उचित वाटत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.